नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताच्या घडीची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन संदर्भात राज्य सरकारचा महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सेवा अधिग्रहित करण्याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सातवा वेतन आयोगाच्या त्रुटीबाबत विविध न्यायालयात दाखल केलेल्या रिट याचिकेच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारस करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली असून समितीच्या स्थापने दिनांकापासून सहा महिन्याच्या आत शासनास अहवाल सादर करावायचा आहे. यामुळे वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी श्रीमती वर्षाली भिगाटी, कक्ष अधिकारी, जलसंपदा विभाग सेवा अधिग्रहित करून उपलब्ध करून देण्यात येत आहे. श्रीमती वर्षाली भिगाटी, कक्ष अधिकारी यांच्या सेवा त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिने अथवा समिती आपला अहवाल शासन सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येत आहे. श्रीमती वृषाली भिगाडी, कक्ष अधिकारी सेवा यांच्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिने अथवा समिती आपला अहवाल शासन सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येत आहे. श्रीमती भिगाटी सेवा तात्पुरत्या स्वरूपात अधिग्रहित करण्यात येणार असल्याने त्यांच्या वेतनादी विषयक बाबी जलसंपदा विभागाकडून हाताळण्यात येतील. श्रीमती वृषाली भेगाडी यांनी इतर कोणत्याही आदेशाची प्रतीक्षा न करता दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी वित्त विभाग सेवा नऊ येथे रुजू अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर आदेश हे कार्यमुक्तीचे आदेश असून संबंधित विभागाचे स्वतंत्र आदेश निर्गमित करण्याची आवश्यकता नसेल असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.